कॉलेजसाठी सूचना. कॉलेज लॉग इनला नव्याने आलेले टॅब, कॉलेजचे आतापर्यंतचे स्टेटस, कोटा ॲडमिशनमध्ये झालेले प्रवेश आणि कॅप ॲडमिशन लिस्ट अशा प्रकारच्या नवीन टॅब येतील. पहिली असेल कॉलेज आतापर्यंतचे स्टेटस, त्यानंतर कोटा ॲडमिशनमध्ये झालेले प्रवेश व कॅप ॲडमिशन लिस्ट. कॉलेजने नेमकं काय करायचं आहे, तर विद्यार्थी कॉलेजमध्ये प्रवेशास आल्यास सर्वप्रथम त्याला कन्सेंट देणे गरजेचे आहे. म्हणजे विद्यार्थ्याला प्रोसीड फॉर ॲडमिशन हे बटन प्रेस करायचं आहे. कॉलेजने सुद्धा त्याची कागदपत्र जी आहेत ती सर्व अपलोड केली आहेत की नाही, म्हणजे प्रवेशावेळी विद्यार्थ्याचे सर्व कागदपत्र अपलोड केलेबाबत खात्री करावी आणि जर त्यांनी कागदपत्र अपलोड केले नसतील तर त्याला प्रथम सर्व कागदपत्र अपलोड करण्यासाठी सांगावे, त्यानंतरच प्रवेशाची प्रक्रिया सुरू करावी. कॅप ॲडमिशन सुरू झाल्यानंतर कॉलेज लॉग इनला नव्याने 3 टॅब उपलब्ध होणार आहेत. पहिली टॅब असेल कन्फर्म ॲडमिशन. यामध्ये शाखानिहाय विद्यार्थ्यांची यादी दिसेल. प्रत्येक कॉलेजने विद्यार्थ्यांना ऑनलाईन सिस्टीमवर प्रवेश देणे गरजेचे आहे, त्याशिवाय प्रवेश अंतिम होणार नाही. पहिली फेरी जी आहे तर त्याचे मेरिट लिस्ट 26 तारखेला लागेल आणि प्रत्यक्षात प्रवेशाला 27 जून पासून सुरुवात होईल. प्रवेशाचा निश्चित करण्याचा शेवटचा दिनांक आहे 3 जुलै 2025 सायंकाळी 6 वाजेपर्यंत. अशा प्रकारे विद्यार्थी आपला प्रवेश 3 जुलै 2025 सायंकाळी 6 वाजेपर्यंत निश्चित करू शकेल व त्यानंतर कॉलेजने त्यांना ऑनलाईन प्रवेशित करण्यासाठी 3 जुलै 2025 रात्री 8 वाजेपर्यंत म्हणजेच 2 तास कॉलेजकरता जास्त देण्यात आलेले आहे. कॉलेजने कन्फर्म ॲडमिशन करण्यापूर्वी सर्व कागदपत्रांची पडताळणी करून घ्यावी. प्रामुख्याने बेस्ट ऑफ 5 मधील गुण, जातीचा प्रवर्ग व इतर आरक्षणाबाबत खात्री करून घ्यावी, त्यानंतरच प्रवेश अंतिम करावा. कागदपत्र म्हणजेच विद्यार्थ्यांनी कागदपत्र अपूर्ण अपलोड केली असल्यास सर्व कागदपत्रे अपलोड करण्यासाठी कळवावे. सदर विद्यार्थ्याचा एकदम प्रवेश रद्द करू नये. कागदपत्रे अपलोड करण्यासाठी उपलब्ध नसल्यास सदर ऑनलाईन अर्ज रिजेक्ट करावा.
आणि हा अर्ज रिजेक्ट करत असताना विद्यार्थ्याचा जो मोबाईल आहे त्यावर OTP जाईल, म्हणजेच विद्यार्थ्याला अर्ज रिजेक्ट करण्या अगोदर कल्पना देण्यात यावी व तो OTP टाकून विद्यार्थ्यांच्या समोरच प्रवेश रद्द करावा. त्याची प्रिंट काढून स्वाक्षरी करून विद्यार्थ्यांना त्याची प्रत द्यावी. प्रवेश रिजेक्ट करण्याचे सबळ कारण ऑनलाईन टाकावे व विद्यार्थ्याला देखील त्याची कल्पना द्यावी. त्रुटीची पूर्तता झाल्यावर पुढील फेरीसाठी संबंधित विद्यार्थी प्रवेशासाठी पात्र असेल याची कल्पना विद्यार्थ्यांना द्यावी. म्हणजेच कॉलेजने कोणत्याही विद्यार्थ्याचा जो प्रवेश अर्ज आहे तो एकदम रिजेक्ट करू नये. विद्यार्थ्याला संधी द्यावी, त्याला त्याचे डॉक्युमेंट्स अपलोड करू द्यावेत. काही डॉक्युमेंट्स जर स्पष्ट दिसत नसतील तर त्याला विद्यार्थी लॉग इनमध्ये पुन्हा ते डॉक्युमेंट्स अपलोड करायला सांगावेत. आणि जर तो प्रवेश जर रिजेक्ट करायचाच असेल तर त्याकरता विद्यार्थ्याला संपूर्ण कल्पना देणे गरजेचं आहे. त्यानंतर दुसरी टॅब जी आहे कॅन्सल ॲडमिशन, कॉलेज लॉग इनमध्ये येणारी. कोटा फेरीमध्ये घेतलेले प्रवेश व इतर फेऱ्यांमध्ये घेण्यात येणारे प्रवेश जर एखाद्या विद्यार्थ्याला रद्द करायचे असतील तर त्यासाठी ही टॅब कॉलेज लॉग इनवर उपलब्ध करून देण्यात आली आहे. त्यासाठी देखील संबंधित विद्यार्थी समक्ष असणे गरजेचे असून त्याच्याकडून प्रवेश रद्द करण्याचे लेखी कारण लिहून घ्यावे. त्यानंतर रजिस्टर्ड मोबाईल क्रमांकावर OTP जाईल, तो OTP टाकून घेतलेले प्रवेश रद्द करता येतील. यासाठी विद्यार्थी स्वतः हजर असणे गरजेचे आहे आणि मग त्यानंतर त्याची प्रिंट काढून विद्यार्थ्याची सही त्यावर घ्यावी. तिसरी टॅब असेल प्रिंट लेटर. यामध्ये कॉलेजला प्राप्त शाखानिहाय सर्व विद्यार्थ्यांची यादी दिसेल. यामधील निळ्या रंगाच्या टॅबमधून प्रवेशपत्र म्हणजेच ॲडमिशन लेटर प्रिंट काढून विद्यार्थ्यास देता येईल. तर अशा प्रकारच्या अत्यंत महत्त्वाच्या सूचना प्रवेशासंदर्भात प्राप्त झालेल्या आहेत. तेव्हा सर्वांनी सजग राहून दिनांक 27 पासून ते 3 जुलै संध्याकाळी 6 वाजेपर्यंत आपले प्रवेश निश्चित करायचे आहेत, कन्फर्म करायचे आहेत. कोणतीही कार्यवाही करण्याकरता घाई गडबड करायची नाही. प्रत्येक विद्यार्थ्याला त्याचे कागदपत्र अपलोड करण्याकरता संधी देण्यात यावी आणि सर्वांना सहकार्य करावे, कारण ही पद्धत या वर्षीपासूनच संपूर्ण महाराष्ट्रभर राबवण्यात येत आहे आणि म्हणून कुणाचंही नुकसान होणार नाही याची दखल संबंधितांनी घ्यावी. धन्यवाद.